नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे तारीख सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस, वार शनिवारचा गंगाखेड असतो मित्रांनो बैल बाजार. खूप चांगला बाजार भरलेला मित्रांनो आणि व्हिडिओ देखील खूप सुंदर झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या गोऱ्या आल्यात मित्रांनो. बाजार तसा सकाळी आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत चांगला भरतो मित्रांनो. बारा वाजेनंतर बाजार फुटतो मित्रांनो. यायचं असेल तर कोणाला बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या गोऱ्याला. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. गंगाखेड बैल बाजारात जास्त गोरे यायला सुरुवात झाली मित्रांनो, बघू शकता. टॉप क्वालिटीचे वासर, आदत वासर खूप यायलेत मित्रांनो बाजारामध्ये, बघू शकता आजच्या बाजारात. याची काय सांगाल या जोडीचे?
यायला सांगायला ऐंशी हजार, द्यायला घेऊ बसल्यावर देऊ सत्तरलाच.
द्यायला घ्यायला सत्तरला
तुमच्या गिरायकावर फोन आल्यावर सत्तरला.
सत्तरला आदत कामाला चालले.
हो, कामाला चालू आदत दाताला.
यायचे काय सांगा, सिंगलचे काय सांगायले?
या सिंगलचे पस्तीस, दाताला आदत
पस्तीस दाताला आदतच आहे. द्यायचा कसा ते?
देऊ बत्तीसला.
बत्तीसला. याची
याचे चाळीस,
चाळीस. द्यायचा याचा काय होईल?
छत्तीसला देऊन टाकू हे बी.
छत्तीसला. या जोडीची
या जोडीचा आता सौदा झाल्याच गणती आहे, पासष्टला मागायले, सदुसष्टला देऊन टाकू द्यायला म्हणले.
पासष्टला मागायले. हे सिंगल बसलेल्याचे काय सांगायले?
हे बसलेल्याचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार. आदतच आहे ते.
आदत आदत द्यायचा घ्यायचा देऊन टाकू अठ्ठावीसला.
द्यायचा घ्यायचा अठ्ठावीसला.
हो, पूर्ण आपलीच होतं.
पूर्ण आपले इथे गाव आपलं कोणतं येते?
हे आमचं गाव डोहरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
तर मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचे वासरं आलेत मित्रांनो. जवळपास नऊ सात वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. एकदम कामाचे, कामाला चाललेले, मारण्याच्या खात्रीचे आणि एकदम आदतमध्ये मित्रांनो. दाती किती काय आहे आदतमध्ये, दोनदा खात्रीशीर मारण्याचे गिरण्याचे, हा पूर्ण खात्रीवर.
खात्री देऊ म्हणा, गिरायक जर घरी आलं तर रुपया देऊ नका म्हणा, पूर्ण पूर्ण खात्री, रुपया सुद्धा देऊ नका म्हणा. दोन दिवस आणा.
तुमचा नाव नंबर सांगा,
आमचं नाव आदेश गंगाधर मानवते, राहणार डोहरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
Mobile number.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
तर मित्रांनो यांचा नाव नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल त्यांनीच कॉल करा, विनाकारण कोणी फोन करू नका मित्रांनो. बघू शकता आत्ता बाजारात गोरे यायला सुरुवात झाली मित्रांनो आत्तापासून. इथून नंतर गोराची हा
चेहऱ्याचा भाव आहे म्हणून हर हर महादेव. सौदा मोडायचा नाही. पुन्हा सहा सहा गोरी घेईल त्याला पट्टी एक फ्री घेऊ, एक फ्री घेऊ.
पट्टी एक फ्री.
सहा ज्यांना घेईल त्याला एक फ्री.
इकडे ऑफर चालू झाली काय चाळीस गावची?
हो, एक फ्री.
बर बर.
जे सहा गोरी घेईल त्याला एक फ्री.
तर मित्रांनो बघू शकता हे सहा गोरे जर घेतले तर एक बैल फ्री द्यायलेत मित्रांनो, बघू शकता.
पंचवीस हजाराचा फ्री. होय महादेव, पंचवीस हजाराचा एक गोरा फ्री.
गंगाखेडमध्ये देखील ऑफर चालू झाली मित्रांनो बैल बैलाची चाळीस गावमध्ये जशी तशी. बघा मित्रांनो लाल कंधारमध्ये वासर एकदम चापकास वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे वासरे आहेत.
कुठले तो?
आदत आहेत पोलीस वाडी.
आदत आहेत का? पोलीसवाडीचे आहेत का? मित्रांनो बघू शकता आदतमध्ये एकदम टॉप क्वालिटीचे वासरे आहेत. गाव पोलीसवाडी बघू शकता. एकदम चापकास वासरे आहेत मित्रांनो, बघू शकता. कामाला गिमाला पूर्णतः चालू आहेत मित्रांनो. बघू दोन्ही आदतमध्ये आहेत ना?
हा, दोन्ही आदत.
तर मित्रांनो बघू शकता दोन्ही आदतमध्ये आहेत, कामाला चालू आहेत. लाल कंधारमध्ये एकदम टॉप क्वालिटीचे मित्रांनो. काळी बट्टा गोम बट्टा काय भाव राहणार मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे वासरं मित्रांनो. मारण्याची कामाची पूर्ण खात्री मिळेल आदतमध्ये मित्रांनो, बघू शकता.
आदत आदत. पायाला ह्याला बघा, ओढून बघा, ओढा.
होडा
नांगराला, गाडीला, वखराला, कशाला लावले पूर्ण पूर्ण.
पूर्ण कामाला चाललेले.
हा, बिलकुल पूर्ण कामाला.
एक आणला का जोड?
एक जोड.
एक जोड आहे.
हो.
हा, काय सांगेल याची?
ह्याचे ह्याची एक पाच आहे.
एक पाच सांगायला.
हो.
व्यवहारात होईल कमी रे.
हो ना, आता बसल्या पर व्यवहारात कमी होणार आहे.
तुमचा नाव नंबर नाव नंबर तुमचा नाव नंबर तुमचा मोबाईल नंबर?
हम्म? माणिक धुळगंडे, अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस हा चौसष्ट वीस.
हां, लोह्यात बी राहते तुमची दावण?
बिलकुल बिलकुल, गरीब पिढ्या.
ठीक आहे ठीक आहे. फिरवा. मित्रांनो बघू शकता चांगल्या क्वालिटीचे वासरे आहेत. घ्यायचं असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. वासरे एकदम घोड्या टाईप आहेत मित्रांनो, बघू शकता.
पायाला याला गरीब लेकरू धरू द्या, बाय धरू द्या, कोणी चरा पाहिजे.
पायाला गेला बघू शकता. कोणी जरा मित्रांनो बघू शकता. कोणी घेऊ व्यवस्थित दिल्यावर घेते ना कोणी बी. तुम्ही काही भाव म्हणून लागले.
व्यवस्थित भाव आम्हाला नगा मागा हजार वाजू द्या, पंचवीस हजाराचा बिया गोरा फ्री.
बर
नाही ना, ते एक फ्री देऊन टाकू, काय ताण नाही.
<laughs> बर,
आणि पुन्हा भाव केळाचा भाव. हो,
नाही तर काही सांगता ना व्यवस्थित भाव सांगून.
व्यवस्थित. हे एक आता एक आणलं पा, हे एक दुसरं आणलं तुम्ही लावायचं आणायचं.
ठीक आहे ठीक आहे. हे एक आणलं का
हे एक आणलं आता दुसरं या गोऱ्यापाशी
मित्रांनो बघू शकता. हे एक गोरा आणलाय
हे आला जोड. आहे
मित्रांनो, बघू शकता. हे एक आलाय मित्रांनो. चांगले वासरे आहेत मित्रांनो. पूर्णतः यांच्या दावणीला चांगले वासरं राहते मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा जोड आला मित्रांनो बाजारात. कुठले आहेत बाया? गोविंदवाडीचे आहेत का? दाती कसे आहेत? दोन दोन आहेत का मित्रांनो? बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचे जो गोरे आहेत मित्रांनो. दाताला दोन दोन दात आहेत बघू शकता. एकदम भारी वासरे आहेत मित्रांनो, बघू शकता. कामाची मारण्याची पूर्ण खात्री मिळेल. काय सांगायला पाहिजे?
केजी एक नव्वद.
एक नव्वद सांगायला का मित्र?
पंच्याण्णव.
एकदम भारी अशी जोड आहे मित्रांनो, बघू शकता. एक नव्वद किमतीला सांगायला, व्यवहारात राहिल्यावर काही कमी रमी होईल मित्रांनो. आजच्या बाजाराची शान आहे मित्रांनो. दोन दोन दात आहेत दाताला. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे आजचा, बघू शकता. गाव गोविंदवाडी.
बघा मित्रांनो, मोकळे सोडलेत, कुठे अजून जाईना घेईन काय नाही मित्रांनो, बघू शकता. तुमचा नाव नंबर सांगा ना भाया.
नाव सुधाकर देवकते.
Mobile number.
बहात्तर अठरा एक्क्याऐंशी एकोणनव्वद सत्याहत्तर.
तर मित्रांनो चांगले वासर आहेत मित्रांनो, दाताला दोन दोन दात आहेत. गोविंदवाडीचे मालकाचा नाव नंबर दिलाय, घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. एकदम आकर्षक वासर आहेत, घेणाऱ्यांनीच कॉल करा मित्रांनो, विनाकारण कोणी फोन करू नये.
गवायचं म्हणजे ऐंशी कुठं, तुमचे पंचावन्न कुठं?
आर तो नाऱ्या बारा पोळा मागायला पण त्याला वाढणार बी पाहिजे की.
वाढणार नाही. गोरे कसले आहेत? एक शिका माल आहे, केवढ्याचा माल आहे तुम्ही बघायला काय काय मागल्या आणि कसं जमतंय?
हा गोरे मग गोऱ्याला पैसा द्यायला तुला द्यायला पैसा, आम्ही गोऱ्याला द्यायला पैसे गोऱ्याला.
होय हो. मालाचं मोल तुम्ही चांगलं करा जर घ्यायचं असेल तर.
तू नाही मधून काही असलं तर बोल.
असं बारीक बारीक होय ना?
हा बघ असलं तर बघ, हे बघ घे पैसा.
असं कुठं मागायचं असतं काय? होय, यालाच आणले तर पण चांगलं भाव म्हणल्यावर द्यायला आणले तर असं म्हणल्यावर काय काय म्हणतात?
हा नाही नाही मधून काहीतरी बोल.
साठला आणि पासष्टला मागू नका दादा.
साठला बी पासष्टलाही मागू नका. हा मग
कोणते ढोर आहे तर कोणतं दाम लावायला दादा? काय कोणतं दाम कोणतं लावायला? आज चाललेले आहे तो पेटवायचे नाही तुम्हाला.
हा
त्यांचं माळरानाचे ढोर आहेत चाललेले.
पेटीलेलं हे म्हणूनच घ्यायला का आम्ही काय उठून काय.
मग कोणतं तर देऊ का तुमच्या मनावर साठला आणि पंचावन्नला भेटतात का पंचावन्नला आणि साठला?
हा
कोणतं दाम लावायला तुम्ही?
भेटत असलं तर दे, दिलं तर राहू दे.
नाही परवडायचं नाही.
हा हम्म.
भेटतात साठला, भेटतात. चांगलं दाम लावा माणसाला. तुम्ही कळते आहो ना, मालाला मोल करावं लागतंय. कोणते पाय आहेत का नाही? चुकाले का मग सांगा तुम्ही. अर्धे लागते बयाना परत कशावर?
ते कोणाचे हे
ठीक आहे.
काय सांगायला याचे? दाताला कसे आदत आहेत का? लय गुलाल टाकून आणला कामाला की मला चाललेले आहेत सारखे कामाला, मारत गिरत नाहीत ना?
सारखी कामाला लावून द्यायची. नाही
काही बाका बाकी काय बट्टा नाही ना?
नाही बाकी.
तर बघू शकता अकोलीचे खांद्याहून बघू शकता मित्रांनो कामाला कसे चाललेले कसे नाही. खांद्याहून ओळखू येते बैलाला कसे चाललेत कामाला कसे नाही. किमतीला पंच्याहत्तर सांगायलेत मित्रांनो, व्यवहारात आल्या काही कमी रमी होईल. दाताला आदत आहेत. गाव अकोली, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी मित्रांनो. नाव नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सत्तर अडतीस पंच्याण्णव पंचेचाळीस बावीस बावीस.
हां, सत्तर अडोतीस पंच्याण्णव पंचेचाळीस बावीस. नाव
मारुती कृष्ण पोले.
मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे वासरे आहेत, घ्यायचं असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो, विनाकारण कोणी फोन करू नका.
नागर जवळ.
नागरदवळ्याचे होते का? एक एकतीसला दिले का?
हो.
दाताला कसे आलेले होते का?
हो, दाताला कट जात आहे.
कडदाता होते का? बरं, मोठाले होते बैल.
हो.
तर मित्रांनो बघू शकता एक लाख एकतीस हजाराला विकलीत मित्रांनो बैल हे. दाताला कडदातावर होते बघा, चांगले बैल होते बघा. अशा प्रकारचे बैल बघू शकता मित्रांनो. गरीब खात्रीशीर बैल मिळाले लागते मित्रांनो. एक लाख एक किमतीनुसार बैल विकले बघू शकता. मोठ्या मापाचे होते बैल. हे एक काळा बांडा वासरू मित्रांनो. कुठलं आहे बाया? कुठलं आहे वासरू? धसाडीचे का?
अंगलगाव.
अंगलगावचे. बरं बरं. ते सिंगल ह्याच्यातलं इकला तेच आहे ना?
त्याच्यात एक इकले, एक
ब बरं बरं. ते कितीला दिला एक?
ते पंचेचाळीस.
पंचेचाळीसला. याची काय सांगायले? पासष्ट हजार सांग. आदतच नाही बी. काय होईन याची द्यायची घ्यायची बा?
पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत. तुमचा नाव नंबर सांगा.
सोमेश्वर निरस.
हां, मोबाईल नंबर?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी बेचाळीस एकोणऐंशी बेचाळीस एकोणीस.
हां, ठीक. घरचं होते का हे? दूरचे का आलेले सध्या?
आलेच करतात.
कडदाता होईल का? काय सांगायला याची?
ह्याची सांगायची एक पाच.
एक पाच द्यायची घ्यायची?
द्यायची घ्यायची काय होईल ना कमी जास्त.
मारत गिरत नाहीत ना?
नाही, गरीब, एकदम गरीब.
कोणी जरा
कोणी धरा, गॅरंटी देऊ होता. आठ दहा दिवसाला पैसे दिले तरी जमतात.
गॅरंटी बरं. आपलं गाव
गाव आडगाव.
आडगावचे का?
हां.
Mobile number?
पंच्याण्णव झिरो बत्तीस तीन डबल झिरो तेहतीस.
ठीक. मित्रांनो बघू शकता चांगले बैल आहेत, मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. किमतीला एक पाच सांगायला, ते व्यवहारात आल्या काही कमी रमी होईल.
हां, होईल.
मालकाचा नाव नंबर दिलाय, घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा. विनाकारण कोणी फोन करू नका मित्रांनो. चांगले वासरे आहेत, घ्यायचे असले तर नक्की कॉल करा.
महादेवची घ्या, महादेवची फोटो. महादेव बाबा.
काय सांगेल बाय याची?
एक पाच.
एक पाच. दाताला कसे? दोन दोन आहेत का? हे गोर कोणाचा आहे? ते नाही का तुमचं? कामाची गिमाची पूर्ण खात्री. गाव पोलीसवाडी का? पलीकडल्याची
पंचवीस.
पंच्याऐंशी का? हे कसे आहेत? अर्धे झालेले?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? पलीकडले ते नाहीत, हे दोनच आहे तुमचे.
ते दोन ते दोन.
लोह्यात बी राहते का तुमची दावण? बरं बरं. तुमचा नाव नंबर सांगा बाया. नाव नंबर तुमचा?
नंबर सांग, मोबाईल नंबर.
नंबर सांगते.
ऐंशी ऐंशी
ए भाऊजी.
छप्पन बत्तीस डबल झिरो. कुठले आहेत मामा आपले? हा, कवळासवाडी का?
कवळासवाडी.
आदत आहेत का?
आदत आहे.
काय सांगायले किमतीला?
एक दहा.
एकदा सांगायले का?
हो.
कामाचे झुपलेले आहेत नाही?
पण आदत आहे.
कामाला झुपलेले.
कामाला झुकलेले काय
बर.
मित्रांनो बघू शकता आदतमध्ये वासरं किमतीला एकदा सांगायलेत. कवळासवाडी कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील. चांगले वासरे आहेत मित्रांनो. ढवळ्या कलरमध्ये इथं ढवळ्या गवळ्या कलरमध्ये घ्यायचे असतील तर व्यवहारात आलं काही कमी रमी होईल. आपला नाव नंबर मा
नंबर का?
हां
अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास
पाच सात
सत्तावन्न अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न बहात्तर तीस.
हां, बालासाहेब कवळासे.
नाव काय आपलं? कवळासे. ठीक. मित्रांनो बघू शकता मालकाचा नाव नंबर दिलाय. चांगले गुरु आहेत, आदत आहेत दाताला, कामाला गिमाला चाललेले आहेत. जर घ्यायचे कोणी इच्छुक असेल तर फोन करा मित्रांनो. व्यवहारात आल्यावर नक्कीच कमी रमी होईल. हम्म.
बरोबर.